आमदार महेंद्र थोरवेंचा राष्ट्रवादीवर वार, सुधाकर घारेंचा पलटवार. कर्जतमध्ये राष्ट्रवादी शिवसेनेत राजकीय संघर्ष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कर्जतमध्ये झालेल्या जाहीर सभेत आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आयोजित केलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेवर टीका केली होती. घारे यांनी या टीकेला खालापूरमध्ये झालेल्या सभेत जोरदार प्रत्युत्तर दिल्याने राज्यात सत्तेत असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात कर्जत मतदारसंघात राजकीय संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कर्जतमध्ये काही दिवसांपूर्वी जाहीर सभा झाली होती. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली ती सभा अभूतपूर्व असल्याचा दावा करण्यात आला होता. त्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कर्जतमध्ये जाहीर सभा झाली होती. त्या सभेत आमदार महेंद्र थोरवे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेवर टीका केली होती. या टीकेला खालापूरमध्ये झालेल्या सभेत सुधाकर घारे यांनी प्रत्युत्तर दिले आहे.
साहेब, हे कर्जतचं जे पोलीस ग्राउंड आहे आपल्याला दिसतं ना, हे साहेब कर्जतचं ऐतिहासिक पोलीस ग्राउंड आहे साहेब. या पोलीस ग्राउंडवर अनेक ऐतिहासिक सभा आतापर्यंत साहेब या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक सभा या ठिकाणी साहेब झालेल्या आहेत. काही सभांना अभूतपूर्व सभा म्हणून संबोधलं गेलेलं आहे. परंतु मी साहेब या ठिकाणी सांगेन, अभूतपूर्व शब्द सुद्धा कमी आहे. याची उपस्थित असणारी सभा जी आहे ही या पोलीस ग्राउंडवरची सभा, ही ऐतिहासिक सभा, न भूतो न भविष्यती अशी सभा साहेब या ठिकाणी झालेली आहे.
यामध्ये दोन्ही सभा चांगल्या झाल्या आणि दोन्ही सभेंचं मी स्वागत करतो. मी कोणावर टीका करणार नाही, पण ज्यांनी टीका केली त्या माणसाने स्वतःला तपासून पाहिलं पाहिजे. कारण जेव्हा आपण जी सभा घेतो तेव्हा ती प्रशासकीय सभा होती. त्या सभेमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून, अंगणवाडीच्या सेविकेपासून, मदतनीसपासून, तुम्ही वारकरी संप्रदायापासून अनेक पंथांच्या लोकांना बोलून ती सभा घेण्याचं काम केलं. परंतु या सभेसाठी आपण जर पाहिलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा झाली, त्यामध्ये प्युअर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
राज्यात सत्तेत असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात कर्जत मतदारसंघात राजकीय संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.